पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत चोपडा बस स्थानकावर प्रवाशांची सुरक्षा वाऱ्यावर पोलीस बंदोबस्त नसल्यानं चोरटे करत आहेत हात सफाई दिवाळी निमित्त बस स्थानकात महिलांचं नागरिकांची गर्दी महिलांचे दागिने चोरीची घटना दिवाळी निमित्त माहेरी आलेल्या माहेरवाशी महिला दिवाळी संपल्यानंतर आता बाजारात खरेदी करण्यासाठी आपल्या गावी जाण्यासाठी बस स्थानकात मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहेत बसमध्ये चढताना महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते आणि या गर्दीचा फायदा दागिने चोरणारे चोरटे घेताना दिसत आहेत बस स्थानकावर पोलिसांची ड्युटी असताना फक्त फोटो काढण्यापुरता बस स्थानकात पोलीस दिसत असतात त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी नसल्यानं चोरट्यांना चोरी करण्यासाठी फावतं बस स्थानकात महिलांची दागिनी चोरी झाल्यानंतर तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला असता त्या ठिकाणी तात्काळ तक्रार घेतली जात नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटताना दिसून येत चोपडा शहरामध्ये सीसीटीव्हीचं जाळं पसरलं असताना देखील चोरीच्या घटना वाढताना दिसत आहे बस स्थानकात सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं प्रमाण नाहीये